एक असा स्टार्टअप आहे ज्याने गावाकडच्या बायांना पैसे कमवायला आणि रिस्पेक्ट मिळवायला मदत केली. मंजरी शर्मा आणि अस्मिता घोडेश्वर यांनी 2021मध्ये हे स्टार्टअप सुरू केलं आणि 1080पेक्षा जास्त बायांना बिझनेस वुमन बनवलं आणि त्यांचं लाईफ बदललं. ही स्टोरी आहे मंजिरी आणि अस्मिताच्या जर्नीची, ज्यांनी गावाकडच्या बायांना स्ट्रॉंग केलं आणि त्यांच्या घरी बनवलेल्या खाद्यपदार्थांना मार्केटपर्यंत पोहोचवलं. ही स्टोरी आहे फार्म दीदी या स्टार्टअपची. फार्म दीदी सुरू कसं झालं आणि या सगळ्या महिलांना सक्षम बनवायला त्याने मदत कशी केली, या व्हिडिओमधून हा प्रेरणादायी प्रवास मी तुम्हाला सांगतो. 2015मध्ये IIM कोलकाताची ग्रॅज्युएट असणारी मंजरी शर्मा बिहारच्या गावांमध्ये फिरत होती. तिथे तिने पाहिलं की गावाकडच्या बाया किती मेहनत करतायत. त्या शेती, घर, मुलं सगळं सांभाळत होत्या, पण त्यांना उद्योग, बिझनेस आणि मार्केटची काहीच आयडिया नव्हती. तेव्हा एका बाईने मंजिरीला विचारलं, "दीदी, आम्ही आणखीन काय करू शकतो?" हा प्रश्न मंजिरीच्या डोक्यात फिरत होता. तेव्हा तिने ठरवलं की काहीतरी मोठं करायचं, ज्याने या बायकांना पैसे मिळतील आणि त्यांच्या कामाला मार्केटमध्ये जागाही मिळेल. मंजिरीने तिचा चांगला जॉब सोडला आणि तिची मैत्रीण अस्मिता घोडेश्वरला आपली आयडिया सांगितली. अस्मिताला गावाकडच्या प्रॉब्लेम्सची चांगली माहिती होती. ती लगेच तयार झाली. दोघींनी मिळून डिसाईड केलं की गावाकडच्या बायांना त्यांच्या घरगुती खाद्यपदार्थांमधून स्ट्रॉंग करायचं. 2021मध्ये त्यांनी फार्म दीदी नावाचा स्टार्टअप सुरू केला, ज्याचं मिशन होतं 10 लाख बायांना सक्षम करणं आणि pure chemical free food products लोकांपर्यंत पोहोचवणं. फार्म दीदीचं काम सुरू झालं सोप्या पण स्मार्ट पद्धतीने. मंजुरी आणि अस्मिताने रायगड आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या जिल्ह्यांमधल्या स्वयंसहाय्य बचत गटांशी पार्टनरशिप केली. त्यांनी स्वदेश फाउंडेशन सारख्या NGOजना जोडलं. या गटातल्या बायांना लोणचं, पापड, चटणी बनवायचं ट्रेनिंग दिलं. यात क्वालिटी कंट्रोल, हायजीन आणि पॅकेजिंगचाही समावेश होता. उदाहरणार्थ, रेखा दिदी सारख्या बायांना त्यांनी आंब्याचं लोणचं, पापड बनवायला शिकवलं, जे त्या घरी बनवायच्या. फार्म दिदीने दीदी बिझनेस नावाचं ॲप बनवलं, ज्याने महिला त्यांचे प्रोडक्ट्स डायरेक्ट कस्टमरला विकू लागल्या. पुण्यातल्या एका छोट्या वेअर हाऊसमधून पॅकेजिंग आणि डिलिव्हरी व्हायची. ही प्रोडक्ट्स ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर आजही विकली जातात. त्यामुळे महिलांचं इन्कम 3 ते 4 पटींनी वाढलं. आतापर्यंत फार्म दिदीने 80 गावांमधल्या 150पेक्षा जास्त स्वयंसहाय्य बचत गट जोडले आणि 1080पेक्षा जास्त बायांना बिझनेस वुमन बनवलं. त्यांचे लोणचे, पापड, चटणी आणि गिफ्ट बॉक्स हे सिटीमधल्या लोकांना खूप आवडतात. फार्म दिदीच्या यशाची पुढची स्टेप म्हणजे 2024मध्ये मंजिरी आणि अस्मिताने शार्क टँक इंडिया सीझन 3मध्ये पार्टिसिपेट केलं. त्यांनी त्यांचं मिशन शार्क समोर मांडलं. ते म्हणजे 10 लाख गावाकडच्या बायांना स्ट्रॉंग करायचं. त्यांनी 50 लाख रुपये आणि 2% इक्विटीसाठी मागितले. पण त्यांच्या पॅशन आणि बिझनेस मॉडेलने विनिता सिंग आणि पियुष बन्सल यांना इम्प्रेस केलं. त्यांनी 1 कोटी रुपये 5% इक्विटीसाठी इन्व्हेस्ट केले आणि फार्म दिदीची व्हॅल्युएशन 20 कोटींवर गेली. त्यामुळे फार्म दिदीला नॅशनल लेवलवर फेम मिळालं आणि त्यांचा बिझनेस वाढायला मदत झाली. पण फार्म दिदीचा रस्ता अजिबात सोपा नव्हता. सुरुवातीला फूड सेफ्टी स्टँडर्ड फॉलो करणं आणि प्रोडक्टची क्वालिटी सेट करणं हे मोठं चॅलेंज होतं. दीदी बिझनेस ॲपच्या फर्स्ट व्हर्जनमध्ये प्रॉब्लेम्सही आले होते, जसं की काही प्रोडक्ट्समध्ये हायजीन इश्यूज. मंजिरी आणि अस्मिताने NGOजना सोबत घेऊन आणि बायांना सतत ट्रेनिंग देऊन हे सॉल्व्ह केलं.
त्यांनी स्ट्रिक्ट हायजीन रूल्स लागू केले आणि प्रोडक्शन प्रोसेस आणखीन बेटर केली. पैशांचा प्रॉब्लेमही होताच. स्टार्टअप सुरू करताना फंडिंग मिळवणं टफ होतं. शिवाय गावाकडच्या बायांना डिजिटल टेक्नॉलॉजी शिकवणं हे जास्त चॅलेंजिंग होतं. बऱ्याच बायांना स्मार्टफोन यूज करायची अजिबात सवय नव्हती. मंजरी आणि अस्मिताने गटातल्या लीडर्सना ट्रेनिंग दिलं, ज्यांनी बाकी बायांना ॲप यूज करायला शिकवलं. हळूहळू रेखा दिदी सारख्या बायका ॲपवर ऑर्डर्स घेऊ लागल्या आणि त्यांच्या प्रोडक्ट्सना देशभरातून डिमांड वाढू लागली. फार्म दिदीचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आहे गावाकडच्या महिलांचं एम्पॉवरमेंट. रेखा दिदी सारख्या महिलांना त्यांनी आपल्या गावात रोल मॉडेल बनवलं. रेखा, जी आधी फक्त घर सांभाळायची, आज एक सक्सेसफुल बिझनेस वुमन आहे. तिने आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि घर खर्चासाठी स्वतः पैसे कमवायला सुरुवात केली. तिच्या सक्सेसमुळे तिच्या गावातल्या 20 बायांना स्वयंसहाय्य बचत गटात जॉईन करण्याची संधी मिळाली. फार्म दिदीने 40 गावांमध्ये 108 स्वयंसहाय्य गट जोडले आणि यामुळे बऱ्याच फॅमिलीजचं लाईफ सुधारलं. फार्म दिदीच्या प्रोडक्ट्सना United Nations, Wharton Economics Forum सारख्या बड्या संस्थांनी नोटीस केलं. त्यांचा लोगो म्हणजे साडीतली शेतकरी बाई आणि स्मॉल फार्मर्सना सक्षम करणं हे त्यांचं स्लोगन गावाकडच्या बायांच्या स्ट्रेंथचं सिम्बॉल बनला. कस्टमर्सना ही गोष्ट जास्त आवडली की त्यांच्या शॉपिंगमुळे गावाकडच्या महिलांचं लाईफ हळूहळू चेंज होतंय आणि त्यांना authentic chemical free food taste करायला मिळतंय. मंजिरी आणि अस्मिताचा गोल आहे की फार्म दीदी 10 लाख गावाकडच्या बायकांना स्ट्रॉंग करेल. त्यांनी सोलापूर, कोल्हापूर आणि अमरावतीमध्ये एक्सपान्शनचा मोठा प्लॅन बनवलाय, ज्याने आणखीन 300 गावातल्या बाया जॉईन होतील. त्या न्यू प्रोडक्ट्स जसं की मसाले, स्नॅक्स मार्केटमध्ये आणणार आहेत. दीदी बिझनेस ॲपच्या न्यू व्हर्जनमध्ये AI use करून कस्टमर्सना पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्स देण्याचा त्यांचा प्लॅन आहे. पुण्यात 300 रिटेलर्ससोबत काम करणं आणि मुंबई, दिल्ली, कोलकातासारख्या सिटीजमध्ये आपला बिझनेस वाढवणं ही त्यांची पुढची नेक्स्ट स्टेप आहे. फार्म दीदी फक्त एक स्टार्टअप ॲप नाहीये, तर गावाकडच्या बायकांसाठी ही एक होप आहे. मंजुरी आणि अस्मिताने आपल्या व्हिजन आणि हार्डवर्कने हजारो बायांचं आयुष्य बदललंय. रेखा दिदीसारख्या बायांनी आपल्या गावात खूप मोठा बदल घडून आणलाय आणि फार्म दिदीने ग्रामीण भारताला एक नवी दिशा दिली आहे. ही गोष्ट आहे मेहनत, डेडिकेशन आणि सामाजिक बदलाची, जी प्रत्येकाला प्रेरणा देते की स्वप्न आणि मेहनतीने काहीही करणं या जगात शक्य आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.